जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. गेल्या महिन्याभरापासून बिहारमधल्या महाबोधी विहार मुक्तीसाठी विविध आंदोलन करून देखील त्याची दखल घेतली जात नसल्याने आज बुद्धिस्ट संघटना, भारत मुक्ती मोर्चा आणि विविध संघटनांच्या वतीने जेलभरो आंदोलन करण्यात आले आहे. नंदुरबार शहरातील जुन्या पालिका चौकात महाबोधी विहार मुक्तीसाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर पोलिसांनी सर्व आंदोलक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. यासंदर्भात नंदुरबार बुद्धिस्ट संघटनेचे सुनील विठ्ठल महिरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अरे होश में आओ. अरे बुद्ध धम्म की क्या पहचान? मानव मानव.
एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्ट रद्द करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा. बोधी विहार मुक्त करा. डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांच्या.
मी सुनील विठ्ठल महिरे, नंदुरबार येथील एक सामाजिक कार्यकर्ता. आम्ही आज या ठिकाणी नऊ एप्रिल रोजी जेल भरो आंदोलन सर्व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे जेल भरो आंदोलन यासाठी आहे की गेल्या महिन्याभरापासून बिहार येथील महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही गेल्या आठ तारखेपासून, तीन तारखेपासून, बावीस तारखेपासून धरणा प्रदर्शन, मोटरसायकल रॅली असे विविध संघटनेच्या माध्यमातून आम्ही महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी आंदोलन करत आहोत. त्याच्याच भाग म्हणून या ठिकाणी जेल भरो आंदोलन आम्ही करत आहोत. जेल भरो आंदोलन यासाठी आहे की महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून कसं मुक्त व्हायला पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात कसं द्यायला पाहिजे आणि एकोणीसशे एकोणपन्नास कायदा हा रद्द करून बौद्धांच्या ताब्यात देऊन बौद्धांचे व्यवस्थापन त्या ठिकाणी करायला पाहिजे. या निमित्ताने आम्ही नंदुरबार जिल्ह्यावासियांनी जेल भरो आंदोलन केलेलं आहे.